नमस्कार, Kitchen 705 Marathi आपलं खूप खूप स्वागत. आज मी खजूरचे मोदक करणार आहे. हे बघा, अख्खे खजूर याच्या बिया काढून घेतले. हे बघा, साफ करून घेतलं. 400 ग्राम खजूर आहे, एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे एक वाटी, विलायची पावडर एक चमचा, थोडं तूप घेतलं आहे 2 चमचे, आणि हे मोदक करता साचा. हे बघा, याला मी मिक्सीमध्ये बारीक करून घेते. 2 वेळा करते थोडं थोडं. हे बघा, थोडं चिकट असते, 2 चमचे पाणी घालते किंवा नाही घातलं तरी चालते, होत असेल तर मी 2 चमचे छोटा चमचाने पाणी घातलं. हे बघा, मिक्सीमध्ये बारीक करून घेतला. हे बघा, गॅस सुरू केला, थोडं तूप घालते 1 चमचा. खजूर थोडं तुपामध्ये परतून घेते. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं. आणखी थोडं तूप घालते, 2 चमचे तूप घातलं. हे बघा, चांगलं 5 ते 7 मिनिट भाजून घ्यायचं. भाजून झालं की चांगलं कढईला चिपकत नाही. बघा, गोळा जमतो छान. तर ह्यामध्ये आता खोबरा किस घालते, मिक्स करून घेते. शेंगदाण्याचा कूट पण घालते थोडा, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे आणि विलायची पावडर साखरेमध्ये बारीक करून घेतलं. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. छान होते हे मोदक, करून बघा तुम्ही. शुगर फ्री मोदक, याच्यात साखर गूळ काहीच नाही घालत मी. हे बघा, झालं आता, अजिबात कढईला चिपकत नाही. बघा, आता याला थंड होऊ देते. हे बघा, थंड झालं आता. हे थोडं साच्याला तुपाचा हात लावून घेते. हे बघा, असं पहिल्या वेळेस लावलं, नंतर नाही लावलं तरी चालते. भरून घेते मोदक. बघा, चांगलं थोडंसं घट्ट पाहिजे. तुमचं थोडं ओलं असेल तर खोबरा किस मिक्स करून द्यायचा, नाहीतर शेंगदाण्याचा कूट असं दाबून घेते.
साईडचं काढून घ्यायचं, खालून असं थोडं प्रेस करून घ्यायचं. हे बघा किती छान झाला. अशा प्रकारे मी सगळे करून घेते. हे बघा खजूर शेंगदाण्याचे मोदक खूप छान होते. याचेच तुम्ही लाडू पण बांधू शकता. शुगर फ्री, काही साखर गूळ काहीच नाही घातला. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.